राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना त्यांनी केलेलं आक्षेपार्ह हो वक्तव्य चांगलंच आहे कारण पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी जगताप यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे याबाबत विचारलं असता आमदार संग्राम जगताप यांनी बोलणं टाळलंय हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काहीही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही म्हणून नोटीस दिलेली आहे अजितदा नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवण्याचं बोललेलं आहे काय म्हणजे हे बोलू त्या विषया मी दादांशी बोलत याव सविस्तर बोलू आम्ही ज्या बाबतीमध्ये अजित दादांनी नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवण्याचं नोट बोललेलं आहे काय म्हणजे हे बोलवत्या विषया मी दादांशी बोलू त्या सर सविस्तर बोलू आम्ही ज्या बाबतीमध्ये